नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. Happy new year. New year आहे, न्यू इयरचा पहिला दिवस म्हणून आज काहीतरी स्पेशल बनवूयात, म्हणून आज बनवतोय आपण मटार पनीर. मटार पनीरसाठी मी येथे एक वाटी म मटार घेतलेले आहेत, ओले आहेत हे. पाण्यात नेहमी मटार उकळून घेताना साखर घातल्यानंतर मटारचा रंग बदलत नाही, म्हणून मी इथं थोडीशी साखर घातलेली आहे. आता कढई ठेवली आहे, त्यात एक अर्धा चमचा तेल घातलेला आहे. इथं मोठ मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, ते थोडेसे हलके ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत तेलावरती. थोडेसे ब्राऊन झाले की आपण टोमॅटो, अर्धा इंच अद्रक, दोन मिरच्या आणि लसूण हे सगळे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडंसं मीडियम आचरेवरती आपण भाजून घेणार आहोत याला. बघू शकता तुम्ही, असं छान थोडंसं भाजून घेणार आहोत. आपल्याला एकदम खरपूस असे हे मसाले भाजून घ्यायचे नाही आहेत. थोडंसं अद्रक घालते अर्धा इंच. थोडेसे मऊसर टोमॅटो, कांदा सगळं मसाले मऊसर झाले की आपण याच्यात पाणी घालून शिजवून घेणार आहोत हे व्यवस्थित. त्यामुळे आपल्या गिरवी गिरवीचं स्टेक्चर खूप छान येतं. थोडंसं मीठ घालते, पाणी सुटेल आणि टोमॅटो लवकर मऊ होईल म्हणून. असं एकसारखं हलवून थोडंसं त्याला क्रंची असं थोडंसं एक टेक्स्चर येईपर्यंत भाजायचं आहे. नंतर आपण पाणी घालून याला शिजवून घेणार आहोत. पाणी घालून पनीरच्या गिरवीसाठी आपण शिजवून घेतलं तर त्याचं स्मूथ असं टेक्स्चर येतं गिरवीचं. म्हणून इथं सुहाना पनीर मसाला घेतलेला आहे मी, जास्त नाही घेणार आहे, एक दोन चमचे घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, दोन चमचे सुहानाचा मसाला घेतलेला आहे मी. आता इथं पाणी घालते मी, थोडंसं घातलं आहे, जास्त नाही. आणि झाकण ठेवून याला मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता झाकण ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण मसाले पाहूयात. इथं मी दोन चमचे सुहानाचा गिरवी मिक्स मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, धनाजिरा पावडर घेतलेली आहे आणि मीठ. याच्यात आता दूध घालून एकसारखी पेस्ट करून घेणार आहोत आपण. याच्यात आता मी मसाले भिजतील एवढं दूध घातलेलं आहे आणि आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते व्यवस्थित कट करून घेणार आहे. जास्त छोट्याही नाही आणि मोठ्याही नाही, अशा मीडियम आकाराच्या क्यूब्स आपण कट करून घेणार आहोत. आता इथं आपला मसालाही रेडी आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन आपण चांगली स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत याची. थंड झाल्यानंतर काढून घेते मी मसाला. आता त्याच कढईत थोडंसं तेल घातलेलं आहे. आता पनीर थोडंसं जास्त नाही, खूप जास्त पनीर जर फ्राय केलं तर ते खाताना असं रबरासारखं चिवट लागतं, म्हणून आपल्याला खूप जास्त पनीर फ्राय करायचं नाही आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला पनीर फ्राय करून घ्या काढून घ्यायचं आहे. असं करून मी पनीर सगळं पनीर फ्राय करून घेणार आहे. आता त्याच कढाई कढईमध्ये मी फोडणी करणार आहे. इथं मी एक छोटा चमचा जिरे घातलेले आहेत. जो आपण मसालाची पेस्ट करून घेतली होती ती घालून घेणार आहे, व्यवस्थित मिक्स करून. असं मीडियम आचरेवरती जास्त मसाला भाजायची गरज नाही आहे. आपण मसाला पहिला शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती जरी आपण मसाला भाजला तरी आपल्या मसाल्याला छान तेल सुटणार आहे. बघू शकता एक दोनच मिनिटात आपल्या मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. थोडंसं परतून घेणार आहोत अजून. आणि जे आपण मसाले क मसाले भिजवून घेतले होते दुधामध्ये तेही आपण इथेच घालणार आहोत. एकसारखा हलवत मसाला छान भाजून घेते. मसाला भाजल्यानंतर आपल्या गिरवीला खूप छान चव येते, त्यामुळे मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथं मी जे भिजवून घेतलेले मसाले होते ते आणि थोडं पाणी घालून घेते. बघू शकता मी घालून घेतलेलं आहे. आणि आता झाकण ठेवून मसाला एक एक मिनिटभरासाठी एक वाफ काढून घ्यायचा आहे, त्यामुळे मसाल्याचा गिरवीला वास येत नाही. बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. थोडंसं परतून घेऊयात. आणि आता जे शिजवून घेतलेले मटार होते ते मी टाकून घेते इथं. पनीरही घेणार आहे इथंच मी टाकून.
चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि झाकून थोडं शिजवून घेणार आहे. एक दोन मिनटासाठी झाकण ठेवले. आता मला थोडी या पनीर मसाल्याला गिरवी हवी आहे म्हणून मी थोडं पाणी घालणार आहे आणि परत झाकून ठेवून एकदा परत एकदा शिजवून घेणार आहे. खूप दाटसर वाटते म्हणून आपल्याला थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. मी थोडं अजून पाणी घालून झाकून ठेवत आहे. तर तयार आहे आपलं मटार पनीर. बघू शकता टेक्स्चर खूप छान आलेलं आहे. याच्याबरोबर खाण्यासाठी मी एक लच्छा पराठा बनवला होता. बघू शकता टेक्स्चर खूप सुंदर आलेलं आहे आपल्या भाजीला. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय.